नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. साडेतीनशेव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त तळेगाव स्टेशन येथील राजगुरव कॉलनी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. राजगुरव कॉलनी व परिसरातील शिवप्रेमींनी अतिशय उत्साहात हा सोहळा पार पाडला. राजगुरव सहकारी गृहरचना संस्था व श्री गणेश प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने पार पडलेल्या या सोहळ्यात सर्वप्रथम अमर हिंद मित्र मंडळ ते राजगुरव कॉलनी श्री गणेश मंदिरापर्यंत शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. कॉलनीतील लहान थोर शिवराय, जिजाऊ माता, शहाजीराजे यांच्यासह राजांचे मावळे व त्यांचे कुटुंबीय, घोडेस्वार अशा पारंपरिक वेशात शोभायात्रेत सहभागी झाले होते. ढोल ताशांच्या गजरात, शिवरायांच्या जयघोषात श्री गणेश मंदिरात शोभायात्रेचे आगमन झाल्यानंतर शिवव्याख्याते डॉक्टर प्रमोद बोराडे यांचे शिवराज्याभिषेक दिन या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर प्रमोद बोराडे यांच्या व्याख्यानाला उपस्थित सर्व श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. यानंतर ॲडव्होकेट विनय दाभाडे दिग्दर्शित शिवराज्याभिषेक सोहळा हे नाट्य सादर करण्यात आले. या नाट्याविषयी दाभाडे यांनी बोलताना सांगितले की फक्त आठ तासात या नाट्याच्या तालीम उरकण्यात आल्या. पंचेचाळीस कलाकारांचा सहभाग असलेल्या या नाट्यात सर्व राजगुरव कॉलनी व परिसरातील लहान थोर नागरिकांचा सहभाग होता. एकही व्यावसायिक नट नटी नसताना अत्यंत सुंदर असे सादरीकरण झाले. या नाट्यात शेवटी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडल्यानंतर झालेल्या आतिषबाजीने उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फिटले. राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने परिसर दुमदुमला. या प्रसंगी सर्व शिवप्रेमींनी उभे राहून राजांना वंदना दिली. अत्यंत दिमाखदार अशा या सोहळ्यासाठी तळेगाव नगरीतील अनेक मान्यवर व शिवप्रेमींनी वर्णी लावली.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.